नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीमध्ये मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळत आहेत. शपथविधीला सतरा दिवस उलटले असून पण अजूनही नऊ मंत्र्यांचा पदभाराचा आता पत्ताच नाही. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीने तब्बल दोनशे सदतीस जागांवर विजय मिळवत राज्यात महायुतीचे सरकार नव्याने स्थापन करण्यात आले. निकालाच्या नऊ दिवसांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला, तर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी खातेवाटप जाहीर करण्यात आले, पण अजूनही काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. त्यामुळे महायुतीमध्ये सारं काही आलबेल आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महायुती सरकारमधील नऊ मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. यामध्ये सहा कॅबिनेट मंत्री आहेत तर तीन राज्यमंत्री आहेत. या नऊ मंत्र्यांच्या पदभार स्वीकारण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु लवकरच मंत्रिपद स्वीकारतील असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? मंत्रिपदावरून मंत्रिपद हे कमी जादा मिळाल्याने, हलके मिळाल्याने हे मंत्री नाराज असतील का? आपल्याला काय वाटतं आणि महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे की नाही? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.